प्राध्यापक सतीश जाधवर, प्राध्यापक सुधीर श्रीखंडे,
समाजाच्या विकासासाठी अत्यंत महत्वाची ही गोष्ट.
LMC member.
जोरदार टाळ्यांनी आपण या उद्घाटनाच्या सत्राला प्रतिसाद द्यायचा. जी पत्रकार बंधू भगिनी पाठीमागे उपस्थित आहेत त्यांना विनंती, आपण समोरून बसावं. विविध वृत्तवाहिन्यांचे तसेच वर्तमानपत्रांचे पत्रकार, छायाचित्रकार आपण समोरून स्थानापन्न व्हावं, नम्र विनंती आहे.
माझे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचं जे पुष्प आहे त्यामध्ये विषय आहे यशवंतराव चव्हाण एक पुरोगामी विचारवंत. या ठिकाणी याबद्दल प्रमुख मार्गदर्शक म्हणून श्रीमती सूर्यकांता पाटील या विशेष करून त्यावरती भाष्य करतील. मी थोडक्यात सांगतो की यशवंतराव चव्हाणांचं आपण पुरोगामी विचारवंत असं का म्हणतो, त्यामागचं कारण असं आहे की त्यांनी लहानपणापासूनच कठोर आत्मपरीक्षण करायला सुरुवात केली. जी व्यक्ती आत्मपरीक्षण करते ती विचारवंत होते, ती मार्गदर्शक होते आणि ते चांगलं नेतृत्व देऊ शकते.
माजी केंद्रीय मंत्री माननीय श्रीमती सूर्यकांता पाटील ताई.
या महाविद्यालयाचे प्राचार्य श्री PV. Ashtekar, या कार्यक्रमाचे अध्यक्ष ते उद्योजक श्रीयुत उल्हास गवळी, श्रीयुत मोरे, उपस्थित मित्र हो, मी काही कुणी विद्वान व्यक्ती नाही, लेखक नाही, साहित्यिक नाही आणि ज्ञानवंत तर नाहीच नाही. जीवनाकडे उघड्या डोळ्याने बघणारी, वडीलधाऱ्यांचा सन्मान करणारी, ज्या पूर्वजांनी आम्हाला इथपर्यंत आणून सोडलं त्यांच्याविषयी आदर ठेवणारी एक सर्वसामान्य स्त्री आहे, कार्यकर्ता आहे, तुमची भगिनी आहे. यशवंतराव चव्हाणांच्या वरती बोलण्याची माझी प्राज्ञा नाही. स्वातंत्र्यपूर्व काळापासून त्यांचं जीवन वाचलं. यशवंतरावजींचा जन्म 12 मार्च 1913, स्वातंत्र्यपूर्व चळवळीचा तो काळ होता. शाळेतला अभ्यास करत असताना अभ्यास करत करत यशवंतराव देशाचा विचार करू लागले, राष्ट्राचा विचार करू लागले. त्यांच्या गावाचं नावच देवराष्ट्र. देव आणि राष्ट्र ज्या गावात एकत्र नांदत होतं अशा गावात जन्मलेले यशवंतराव केवळ अभ्यास करून स्वतःचा पोट भरण्याचा विचार करू शकत नव्हते. समाजाकडे उघड्या डोळ्यांनी बघत बघत स्वतःच्या परिस्थितीमधून शिकत शिकत कुठल्याही महाविद्यालयात न जाता पोटाच्या महाविद्यालयाचं शिक्षण पहिल्यांदा त्यांनी घेतलं. पण कुठलाच हिशोब न मांडणारा हा सज्जन माणूस, सुसंस्कृत माणूस घडत असताना अनंत यातना, भूक पोटामध्ये ठेवून बिनबापाचं हे लेकरू वाढत असताना त्यांनी त्या काळामध्ये काय यातना सहन केल्या यशवंतरावांनी अख्ख्या आयुष्यात कुणाला सांगितलं नाही. सगळा कृष्णाकाठ 4 वेळेस वाचून काढला मी. कुठेही स्वतःच्या त्रासाचा, स्वतःच्या आईच्या त्रासाचा एका ओळीच्या पलीकडे उल्लेख न करणारा हा मोठा माणूस माझ्या राजकारणाचा गाभा आहे. स्वतःचं शिक्षण पोटासाठी न वापरता शिकत असताना शिक्षण सोडून देशासाठी आंदोलन करणाऱ्यांच्या पाठीमागे उभे राहणारे यशवंतराव हे आम्हाला दृष्टीआड करून चालणार नाही. यशवंतरावांचं आयुष्य उलगडून दाखवण्याची माझी क्षमताच नाही मुळामध्ये. मला जे काही अल्पस्वल्प वाचनामधून कळलं किंवा एक दोनदा भेटण्याच्या सहवासातून साहेबांच्या विषयी जे प्रेम निर्माण केलं, श्रद्धा निर्माण झाली, त्या श्रद्धेपोटी, त्या प्रेमापोटी त्यांनी दाखविलेल्या अंधाऱ्या मार्गातून जी ज्योत आम्हाला दाखवली, त्या ज्योतीच्या अंधुकशा प्रकाशातून ज्या पिढ्या इथपर्यंत चालत आल्या त्या पिढीतली मी प्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य आहे तुम्हाला हे सांगण्याची. आम्हा स्त्रियांना तर जगण्याचा सुद्धा अधिकार नाही, अशाच प्रकारचं वातावरण आता देशामध्ये आम्हाला सगळीकडे बघायला मिळतं. या देशाच्या स्वातंत्र्यासाठी तुम्ही लढला तसे आम्ही लढलो. अनेक स्त्रिया या देशाच्या स्वातंत्र्यासाठी स्वतःचा परिवार सोडून, स्वतःच्या नवऱ्याला सोडून, लेकरा बाळांना सोडून देशासाठी जेलमध्ये गेल्या, रस्त्यावर आल्या. देश त्या रणरागिणींनी या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये मोठा भाग घेतला, सहभाग घेतला. तेव्हा त्यांच्या संरक्षणाची, सुरक्षेची जबाबदारी टाकण्याची वेळ आली नव्हती मित्रांनो. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणारी स्त्री सुरक्षित होती, संरक्षित होती. त्या स्त्रीला आधार देण्यासाठी यशवंतरावांसारखी बलदंड माणसं वावरत होती आणि त्यांच्या खांद्यावरती भाऊ म्हणून डोकं टेकण्या इतकी श्रद्धा त्या पुरुषांच्या वरती त्या स्त्रियांची होती. आज ती परिस्थिती आहे का हा प्रश्न तुम्ही तुमच्या मनाला विचारा, इकडे बसलेल्या आमच्या बहिणींना विचारा. ती परिस्थिती आज दिसत नाही. मग तुमच्या शिक्षणाचा, तुमच्या महाविद्यालयाचा, तुम्हाला मिळत असलेल्या भौतिक सुविधांचा उपयोग काय? 5 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतात, 3 वर्षाच्या मुलींवर बलात्कार होतात, 90 वर्षाच्या म्हातारीवरती बलात्कार होतात. हे आव्हान मित्रांनो तुमच्या समोर आहे. यापेक्षा अधिक काही न सांगता आपला खूप मी वेळ घेतला. काही चुकीचं असेल तर क्षमा करावी, चांगलं सांगितलं असेल ते आपण स्वीकारावं. संस्थेने मला बोलवलं, मी अतिशय आभारी आहे आपल्या सगळ्यांची की एक चांगला योग आपण मला इथे आणून दिला. यशवंतरावांच्या विषयाला मी किती न्याय दिला मला माहीत नाही, पण यशवंतरावांचं निमित्त घेऊन घेऊन माझ्यातला पत्रकार तुम्हाला ढुसण्यात येत होता आणि म्हणून मी तुम्हाला सांगण्याचं धारिष्ट केलं, ते आपण स्वीकारलं, त्याच्यावर विचार केला आणि चिंतन केलं, मनन केलं. तर राजकारणाच्या ह्या ज्या बदलणाऱ्या दिशा आहेत, राजकारणामधल्या ह्या ज्या दशा आहेत, ह्याला कुठेतरी पायबंद लागण्याची शक्यता निर्माण होईल आणि ती शक्यता निर्माण करण्याची ताकद तुमच्यात आहे. तुम्ही ते करावं अशी विनंती करून मी आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवछत्रपती व्याख्यानमालेचे द्वितीय पुष्प ज्यांनी गुंफले, तसेच ज्यांनी आपल्या अनमोल विचारांनी या समारंभाला एक वेगळीच उंची प्राप्त करून दिली, अशा सन्माननीय श्रीमती सूर्यकांताजी पाटील, माजी केंद्रीय मंत्री तथा सामाजिक विचारवंत हिंगोली यांचे देखील मी मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ तसेच शिवछत्रपती महाविद्यालयाच्या वतीने आभार मानतो. या महाविद्यालयाचे तसेच मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे शिल्पकार शिक्षण महर्षी माननीय श्री मधुकर अण्णा मुळे, सरचिटणीस मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ औरंगाबाद यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो आणि माननीय अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. धन्यवाद.
धन्यवाद.